नमस्कार, आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेचे PYQ बघत आहोत. त्यामध्ये पर्यावरण हा विषय आपण निवडलेला आहे आणि त्यामध्ये अन्नसाखळी म्हणजे फूड वेब याच्यावर काय प्रश्न आलेले आहेत ते आता बघणार आहोत. बघा, अन्नसाखळीवर तुम्हाला दिसत असेल एकूण किती 11 प्रश्न आलेले आहेत. त्यामध्ये बघा, 2023ला त्या एका घटकावर 3 प्रश्न, नंतर 2022ला 2 प्रश्न, 2021ला 2 प्रश्न, 2020, 18, 1, 16 आणि 12मध्ये प्रत्येकी 1 प्रश्न. याच्यावरून तुम्हाला कळत असेल की फूड वेब मधल्या कन्सेप्ट करणं किती महत्त्वाचे आहे. तर त्याच्यातला आज आपण पहिला प्रश्न बघणार आहोत, जो आहे कीस्टोन. कीस्टोन म्हणजे नेमकं काय, त्याच्यावर हा प्रश्न आहे, तर आपण तो बघून घेऊ. बघा, काही प्रजाती नष्ट झाल्या तर पर्यावरणावर गंभीर परिणाम करतात, त्यांना डॅश डॅश म्हणतात, तर कीस्टोन म्हणतात. Some species if eliminated seriously affect the ecosystem, these are called काय, तर 4 नंबरचं ऑप्शन कीस्टोन. थोडक्यात काय, तर अशा काही स्पेसीज असतात पर्यावरणात की ज्या असल्याने पर्यावरणाला फायदाच होतो किंवा त्या गरजेच्या असतात, आणि समजा त्या इलिमिनेट झाल्या, नष्ट झाल्या, तर त्याचा पर्यावरणावर, इकोसिस्टीमवर खूप परिसंस्थेवर गंभीर परिणाम होतो, त्याला म्हणतात कीस्टोन. आणि ही टर्म कुठून डिराइव्ड झालेली आहे? कीस्टोन म्हणजे काय असतं की समजा तो आर्च असतो बघा, एखादं कमान असते, आर्च असतो, त्याच्यामध्ये एक दगड असा असतो की ज्याच्यावरती पूर्ण कमान उभारलेली असते, त्याच्यावरून ही कन्सेप्ट आली कीस्टोनची. ठीक आहे, तर आपण आता बघून घेऊ. कीस्टोन यांनाच कुंजीशिळा प्रजाती असेही म्हणतात. कीस्टोन प्रजाती ही एक अशी प्रजाती आहे जिचा नैसर्गिक वातावरणावर विपुलतेच्या तुलनेत विषमतेने मोठा प्रभाव पडतो. पुन्हा वाचते, कीस्टोन प्रजाती ही एक अशा प्रजाती आहेत जिचा नैसर्गिक वातावरणावर विपुलतेच्या तुलनेत विषमतेने मोठा प्रभाव पडतो. ही संकल्पना 1969मध्ये प्राणीशास्त्रज्ञ रॉबर्ट टी पेन यांनी मांडली. या कीस्टोन प्रजाती नष्ट झाल्या तर पर्यावरणावर गंभीर परिणाम करतात. ठीक आहे, आपण थोडक्यात बाकी अजून बघून घेऊ इंग्लिशमध्ये पण. In the environment, a keystone species is an organism like a plant, animal or microbe that has disproportionately large impact on its ecosystem relative to its abundance. Its presence helps hold the ecosystem together and if removed can lead to dramatic changes, a loss of biodiversity or even the collapse of the entire ecosystem. The term coined by ecologist Robert T. Payne in 1969 is derived from the keystone in an arch, which is crucial for the arch stability. ठीक आहे, जे मी तुम्हाला मराठीत सांगितलं तेच इथे इंग्लिशमध्ये दिलेलं आहे. धन्यवाद.